वाशिम रिसोड रस्त्यावर असलेल्या पुलावर तुटलेल्या कठड्यांची दुरुस्ती केव्हा होणार? वाशिम रिसोड राज्यमार्ग एक्कावन्न या रस्त्यावर गावाजवळ असलेल्या आडोळ नदीवर उंच पूल असून या पुलावर वारंवार अपघात होत असतात. त्यामुळे या पुलावरील कठडे तुटले आहेत. तुटलेले कठडे ताबडतोब दुरुस्ती करावेत. तुटलेल्या कठड्यामुळे प्रवाशांना भीती वाटते. आपली गाडी खाली तर नाही ना जाणार, अशी भीती कोणत्याही प्रवाशांच्या मनात येऊ नये व भीतीपोटी अपघात होऊ नये, अशी रास्ता अपेक्षा या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांची व वाहनधारकांची आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याबाबतची दखल घेऊन प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी प्रवाशाकडून मागणी होत आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरो पाटील, इंडियन न्यूज चोवीस साठी पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.
अहो त्या स्प्लेंडर लाईटच नव्हता ना, ते आलं न रपकन तिकून. देवा शपथ माया संग प्रवीण सावले माग होता. माया माय गाडी टाकली, पण माय माया गाडीले फुकट चांगले इथं. मी रपकन गाडी कलवली म्हणून जमलं काय तर रात्री शंभर टक्के कार्यक्रम हो आपला. मला
कुठे?
तिथं तिथंच का?
फोनच करायला लागत होता की अं, पुलावर आढळच्या
कुठे? कोणत्या आढळे?
पुलावर आडळ आडळ पुलावर.
आढळच्या पुलावर, मोठ्या पुलावर आढळच्या.
वाशिम रिसोड रस्त्यावर का?
हो ना, स्प्लेंडर प्लस ना गाडी लाईटच नव्हता गाडीला त्या.
ते तुटलं तिथंच का?
आणि ते कडघर तुटलं लय साईडला घ्या तर खाल्लं ते, आणि आली कुण या तर तिकून बकाबक गाड्या यायला आल्या.
खाली काम येते.
मग.
लवकरात लवकर येवा.